ये देखिए,
खूप टेस्टी,
खूप छान झालेला आहे.
खूप टेस्टी.
हे पहा, दोन काकडी घेतलेला आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे आणि परत इथं उकडलेले बटाटे आहेत, एक शिमला मिरची आहे, तर आहेत घासलेली आहेत, मला लावायचे आहेत. ते राजदीपनं भांडी आणून ठेवलेलं आहे, मी घासताना धुवून ठेवलेले, इथे आणून ठेवले, हेल्प केले. आणि ह्याच्यामध्ये जी आहे ती लहान भांडी आहेत, ह्यामध्ये लहान आहेत आणि तो मोठे मोठी भांडी जी आहेत इथं आणून ठेवलेलं आहे, ते मला अजून रॅकमध्ये लावायची आहे. जेव्हा स्वयंपाक करते ना मी, म्हणजे गपचूप स्वयंपाक करत असते, माझा आवाज येत नसतो, तर तो मम्मी मम्मी म्हणत असतो. आणि मग किचनमध्ये मी म्हणलं काय, तर तो बोलतो आवाजच येत नाही तुझा. मी म्हणलं का, तर बोलतो आवाज आला पाहिजे तुझा नेहमी. होय पिलू इकडे बरं, पिलू काय लिहितोस तू?
एक ते शंभर पर्यंत.
काय लिहितो?
वन टू
वन टू लिहितो, एक दोन घालायचं.
शंभर पर्यंत.
हे बघा लसण, थोडंसं अद्रक आणि हो का हे थोडंसं डाळवा टाकले, त्याच्यात जरा पाणी टाकते. हे बघा आपली चटणी कशी झालेली आहे, दिसते ना? हे बघा अशी मस्त ही हिरवी चटणी बनलेली आहे. सँडविचला लावायचं एक साईडला. हे पहा, दोन काकडी घेतलेला आहे आणि टोमॅटो घेतलेला आहे आणि परत इथं उकडलेले बटाटे आहेत, एक शिमला मिरची आहे. तर अशा प्रकारे जे आहे हे सर्व सामान चॉप करायचं. हे सगळं चॉप केलेलं आहे सँडविचचं सामान. आणि मला ना खूप छान छान सामान खायला आवडतं, खूप छान छान रेसिपी मी खाल्लेली आहे ह्या महिन्यामध्ये. खरंच मला खूप खायची इच्छा झाली आणि मी खूप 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 खाल्लेलं आहे. आणि सर्व व्हेजिटेरियन, नॉनव्हेज सर्व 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 खाल्लेलं आहे. मला खायला खूप आवडतं आणि मी खूप खाते. स्पेशल चवना. थोडंसं याच्यावर चटणी टाकायचं. तर लहान मुलांना पण ह्याच्यामध्ये थोडी चटणी टाकले, मिरची थोडंसं टाकलेलं आहे, त्याच्यामुळं लहान मुलं पण खातात, लहान मुलं आवडीनं खातात. तर ह्याच्यामध्ये कसं भाजी वगैरे पोटात जाते, बनवलंच पाहिजे. मी पहिल्यापासूनच बनवते, मला पहिल्यापासूनच छंद आहे. त्याच्यानंतर आपण आता काय करायचं, हे बघा आपलं जे आहे हे टाकूया आपण.
मग हे टाकलं ना, मग त्याच्यानंतर आपण बटाटे टाकूया. बघा किती सगळं बनवलेलं आहे मी, एवढं सगळं बसून चॉप केले मी. लागतंच खायला, काय करणार. मी तर दोनच खाते, मला दोनच आवडते, मी दोनच खाते. आता बाकीचं सगळं <laughs> हे बघा असं लावायचं. मग हे जे आहे ह्याच्यावर असं थोडंसं, मग ह्याच्यावर थोडं थोडंच टाकते आता. थोडं थोडं म्हणजे ह्याच्यावर लई या एवढं सगळं काय करायचं आहे, खाऊन तर टाकायचं आहे. हे बघा त्याच्यानंतर जे आहे असं झाकायचं.
तर फ्रेंड्स, मी आज मराठीचं नंबर शंभर पर्यंत लिहिलो.
<laughs> Very good.
शंभर पर्यंत लिहिलो. तर फ्रेंड्स, वीडियो को चैनल को सब्सक्राइब करो. Thank you.
म्हणूनच मी बार बार चटणी बनवते, बार बार मी तिखट वस्तू बनवते. का? कारण मला तिखट आवडतं. मला तिखट लई खाऊ वाटलं, लई म्हणजे लई तिखट खाऊ वाटलं. हे बघा किती सगळी चटणी, मी ना एक्स्ट्रा चटणी टाकायला लागली आहे माझ्या सँडविचला, एक्स्ट्रा. अमेझिंग. बीवी होनी चाहिए तो खाना अच्छा बनाने वाली, मस्त, एक नंबर. बाहर से कुक इतना अच्छा नहीं बनाता होगा जितना मैं अच्छा बनाती हूँ. पता है मेरे पति ने मुझे क्यों पसंद किया था? क्योंकि मैं बहुत अच्छा खाना बनाती हूँ, बहुत अच्छा, इसीलिए मेरे पति ने मुझे पसंद किया था. आओ सँडविच रेडी झालंय, खाऊन घ्या. मला आता जास्त काम नका लावू,
हा लावा पप्पा, लावा.
घेऊन जावा ना आता, एवढं तर करा. <laughs> काय घेऊन जावा. हे सर्व हे हे त्यांचं, हे माझं आणि हे राजदीपचं कमी तिखटचं. तर बघू शकता एकदम फर्स्ट क्लास ब्लॉगमध्ये. ओके, तर हे मी जरा तुम्हाला टेस्ट दाखवते.
करा असं असं कर.
सो टेस्टी,
असं नाही, असं.
खूप छान, एक नंबर.
खूप टेस्टी.
खूप छान झालेला आहे.
खूप टेस्टी.
आज जरा खूप जास्त सँडविच बनवलेला आहे पोट भरून.
पोट भरून खायचो.
चला फ्रेंड्स, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.
आणि बनवून खा.